बॅटिंग करण्याचा, सॉरी फिल्डिंग करण्याचा निर्णय जे आहे ताडोबा कळंबचा. बॅटिंगसाठी इन्व्हाइट केलाय टीम कॅप्टन राजू तरे यांच्या नेतृत्वाखाली अविरशा इलेक्ट्रिकल JK Shilu टीमला. शॉट, खतरनाक शॉट आणि सिक्सरने स्कोर आता आवाक्यात आणलाय. 12 चेंडू, गरज असणार ती 20 धावसंख्येची. 12 चेंडू 20 धावांची गरज. करण बुंडेरे, गणेश रसाल यांच्या वतीने पुढील महिन्यामध्ये टुर्नामेंटची अनाउन्समेंट करण्यात आलेली आहे. 13 नोव्हेंबर ते 16 नोव्हेंबर दरम्यान याच मैदानावरती स्वर्गीय मंगेश रसाळ स्मृती चषक 2025. Same entry fee, YouTube live, same पारितोषिक, प्रथम क्रमांक 30,000. जर कोणाला एंट्री घ्यायची असेल तर गणेश रसाळ धोत्रेगावचे यांना आपण संपर्क साधा आणि आजच आपली एंट्री बुक करा. भव्य दिव्य गोल मैदान धोत्रेवाडीचं, मुंबईचं आझाद मैदान, वानखेडे मैदान, ब्रेबॉर्न मैदानही फिकं पडेल धोत्रेवाडीच्या गोल मैदानापुढे. गवताची गादी असणारं karjat तालुक्यातील एक नंबरचं मैदान. 12-20, राजभोईचा फटका फसलाय, खेळाडू चेंडूच्या खाली नाहीये. 2 धावांचा प्रयत्न, स्ट्रायकर एंडकडे कलेक्शन नाहीये, धावा मिळतील 2. 11 बॉल 18 धावा. संधी देत आहेत कालभैरव मालेगाव, ती पकडावी लागेल गावदेवी कोलारेला. एक चुकी संघाला पराभवाच्या दिशेने घेऊन जाईल, तर एक एक आपण पकडलेली संधी संघाला विजय मिळवून देईल. पहिली टुर्नामेंट प्रत्येक वर्षाची खास असते आणि त्या पहिल्या मॅचच्या विजयासाठी दोघांचे प्रयत्न आहेत. करण बुंडेरे, राज भोईर, 11 बॉल 18 धावांचा खेळ. राजचा shot, full on power, square लेगच्या वरून मिड विकेटच्या वरून काढला षटकार. आता सामना 10 बॉल 12. शॉर्ट पिच चेंडू बरोबर हाईटने ताकदीनिशी खेळला, मिड विकेटच्या वरून सिक्सर. आता 10 बॉल आणि 12.
करण बुंडेरे कमबॅक करावं लागेल गावदेवी कोल्हारेसाठी. 1-2 डॉट बॉल जर का काढले तर मात्र राष्ट्रवादी चषकामध्ये आपल्या संघाला पहिला विजय 2025चा दाखवू शकतो. राज भोईरची विकेट घेण्यासाठी जो प्लॅन बनवलाय, सुमित गायडन्स करतोय की जर का ही विकेट मिळवली तर आपल्याला गेममध्ये पुन्हा कमबॅक करता येईल आणि पुनरागमनाची गरज आहे. 10 बॉल 12, अजून सामना दूर गेलेला नाहीये. गवताच्या गादीमध्ये चेंडू गेल्यानंतर फिल्डरला शोधायलाही वेळ लागतो आणि अलॉंग the carpet चेंडू सहजासहजी क्लिअर होत नाहीये. त्यामुळे 10 बॉल 12 अजूनही मॅच बनू शकते गावदेवी कोल्हारे आणि कालभैरव मालेगाव दोनही संघामध्ये. करण बुंडेरे या संघाचा बेस्ट बॉलर. बघायचा आता राऊंड the विकेटने समोर राज. बॅट ब्रश, 1 रन, 9 चेंडू 11 धावांची गरज आहे. कंपल्सरी चेसिंग आहे, त्यामुळे 9 बॉल 11 धावा करायच्या आहेत. बघायचं आता की यापुढे करणचे 3 बॉल जर का गावदेवी कोल्हारेच्या बाजूने आले तर शेवटच्या ओव्हरमध्ये थोडा का होईना थरारक सामना होईल. 9 बॉल 11 राष्ट्रवादी चषक. आज टॉप टीम होत्या खरं तर, एकापेक्षा एक सरस असणाऱ्या टीम आणि त्यांच्यामधील हा पहिल्या राऊंडचा तिसरा सामना सुरू आहे. 9 बॉल 11 हवे ते चेंडू. लॉंग ऑफचा क्षेत्ररक्षक पुढे आलाय मनोज गोमारे. एक कंपली दुसरीसाठी निघाल्यात बॅट्समन आणि बघायचंय काय घडलंय. चेंडू हातामध्ये होता पण स्टंप थोडे दूर राहिले आणि 2 धावाने आता 8 बॉल 9 धावांची गरज. 8 बॉल 9. सामना सिंगल सिंगल डबल का होईना, चेंडू वाया जाऊ न देता राज भोईरचा प्लॅनिंग आहे की सामना आपण शेवटपर्यंत घेऊन जाऊ. 8 बॉल 9. करण बुंडेरे समोर येतो आकाश. करणचा चेंडू हलकीशी अपील, व्हाईट बॉल. 8 बॉल आता 8. बॉल आणि रन्स आता सेम आहेत. करण एखादी विकेट मिळवेल का? येणारे पुढील चेंडू डॉट टाकेल का? भरपूर शक्यता आहेत, पण कालभैरव मालेगाव लवकर सामना फिनिश करण्याच्या इराद्यात आहे. 8 बॉल 8. आकाशा हेलिकॉप्टर सीमा पार, षटकार. मॅच 7 बॉल 2. 90% सामना आता कालभैरव मालेगावच्या खात्यात आहे आणि पुढील मॅच दोन टीम सज्ज असतील 2025च्या सीझनसाठी. एका बाजूला फिल्डिंगसाठी जय ताडोबा कळंब आणि बॅटिंगसाठी उतरणार अवीरशा इलेक्ट्रिकल्स जय कोळंबा माता शेलू. टीम स्पॉन्सर अविनाशजी तरे, जपान रिटर्न. 2 धावांची गरज आहे. करणचा हा चेंडू अत्यंत चांगला आणि त्यासाठी प्रयत्न झाला आणि पंचांचा निर्णय या ठिकाणी येईल, षटक कंप्लीट.
फक्त 2 धावा येणारे चेंडू आहेत ते 6. या मैदानावरती पहिल्या दिवसाचा सामना होता पोशीर आणि सावळे या दोन टीममध्ये, जिथे पोशीर संघाला 4 चेंडूमध्ये 1 धाव झाली नव्हती. इथे 6 बॉलमध्ये 2 आहेत. आता पुन्हा तो पराक्रम जे गावदेवी कोल्हारे करेल का बघायचं, जो सावळे संघाने करून दाखवला होता. पण विशेष म्हणजे मेचकरवाडी हा संघ फायनलमध्ये पोहोचलाय. कोंदिवडे संघाला काल सेमीफायनलमध्ये पराभूत केलं आणि मेचकरवाडी या संघाने फायनलमध्ये प्रवेश मिळवलेला आहे. आज तिसरा दिवस आहे आणि उद्या या स्पर्धेचा फायनल दिवस अर्थात सोमवारचा दिवस आणि उद्या शिवशक्ती कडाव, SBCC Umroli, त्याचबरोबर बेकरे संघ आणि खूप सारे संघ आहेत. उद्या 8 संघ खेळणार, आपटी संघ देखील असणार आहे. एक संघाला एंट्री बाकी आहे, जर कोणाला घ्यायची असेल तर आपण जरूर संपर्क साधा आयोजकांशी. 6 बॉल 2, पहिलाच बॉल आणि मॅच फिनिश. विजयाचा चौकार ठोकला राज भोईरने आणि नो डाऊट या सामन्याचा man of the match. Batting करत असताना ठोकले 2 षटकार आणि 2 ओव्हरमध्ये 33 धावा.